ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनेश्वर देवाच्या यात्रेस प्रारंभ. अर्जुनवाड येथे विठ्ठल बाबर यांच्या हस्ते यात्रेचे उद्घाटन. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील श्री अर्जुनेश्वर देवाच्या यात्रेस रविवार दिनांक एकतीस मार्च रोजी प्रारंभ झाला. सकाळी आठ ते नऊ पर्यंत चौघडा वाद्य व अभिषेक झाला. यात्रेचे उद्घाटन विठ्ठल शंकर बाबर यांच्या हस्ते फीत व श्रीफळ फोडून करण्यात आले. दरम्यान श्रीचा अभिषेक सौ श्री विठ्ठल व दिलीप रघुनाथ पाटील या दाम्पत्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विठ्ठल व दिलीप रघुनाथ पाटील यांच्याकडून महाप्रसाद घालण्यात आला. सकाळी अकरा वाजता रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. रात्री आठ वाजता श्रीनिवास कुंभार निर्मित ऑर्केस्ट्रा धमाका कोल्हापूर यांचा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.